आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला एकदम मस्तपैकी एकदम खिचडी करणार आहे. तर खिचडीचा बेत आहे, त्यासाठी साहित्य मी घेतलेलं आहे. एक दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे बारीक, कोथिंबीर आहे. नंतर हे एक गड्डी लसणाची आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. चार हिरव्या मिरच्या आहेत आणि एक मोठा बटाटा असा कट करून घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर मी खलबत्त्यामध्ये तुम्हाला हे वाटून दाखवणार आहे. वाटते अगोदर कोथिंबीर टाकून वाटते. जाडसरच आपल्याला वाटायचं आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरचा वापर केलेला नाही आज. थोडंसं मीठ टाकते म्हणजे पटकन वाटलं जाईल हे. हे अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. छान एकदम खलबत्त्यामध्ये वाटून घेतल्यानंतर एकदम चव वेगळीच लागते त्याची. पाटावर वाटा, खलबत्ता वगैरे याची चव वेगळीच असते. कुकर गरम झालेला आहे, तेल टाकून घेते आता. दोन अडीच चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेते, जिरे. नक्की करून बघा अशा पद्धतीने खिचडी तुम्ही, एकदम छान होते. कांदा टाकते, मिरच्या टाकून घेते. याला मधून कट करून घेतलेले आहेत, तिखटाप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. नंतर हे बटाटे छान तेलावर परतून घ्यायचे याला पण. टोमॅटो टाकून घेते. दोन मिनिट फक्त परतून घ्यायचे आहे आपल्याला. हळद अर्धा चमचा आणि एक चमचा गरम मसाला टाकते.
आणि सर्वात शेवटी हे आलं लसूण आणि कोथिंबीर हे टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचं एक जीव एकदम. हे बघा, हे अशा प्रकारे पूर्ण मिक्स झालेलं आहे. तर आता हे मी तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. याला कालीमूछ तांदूळ आहेत, हे कालीमूछ म्हणतात. त्याला काय पाण्यामध्ये ठेवलं नाही, लगेच धुवून आपलं टाकलेलं आहे. दोन वाट्या आहेत हे. छान तेलावर एकदम याला परतून घ्यायचं, पूर्ण मसाले वगैरे पूर्ण एकजीव करून घ्यायचे. आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर अंदाजनुसार टाका तुम्ही, चवीनुसार. दोन चमचे टाकले मी, कारण अद्रक लसूण कोथिंबीर वाटते वेळेस थोडंसं मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तर हे असं दोन मिनिट मी मिक्स करून घेतलं आहे तेलावर छान. आता पाणी सोडून घेते. प्रत्येक तांदळाला वेगळं प्रा पाण्याचं प्रमाण लागतं, तुमच्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका त्याच्यामध्ये. तर माझ्याकडे आता एक दीड तांब्या पाणी लागेल आता, तर बस होईल आपल्याला आता एवढं पाणी. छान मिक्स करायचं याला. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर हे थोडेसे अर्धी वाटी मी शेंगदाणे टाकून घेते. आणि आता कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेणार आहे. हाय टू मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या करून घेते. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता बघू आपण कुकर उघडून. थंड पण झालेला आहे बघा, एकदम मस्त खूप छान झालेला आहे खिचडी. हे बघा, तर आपण सर्व करू. तर हे अशा प्रकारे आपली खिचडी एकदम छान झालेली आहे, एकदम चटपटीत एकदम अशी. थोडंसं तूप टाकून घेते याच्यावर मी. तर बघा, करून नक्की बघा अशी खिचडी अशा पद्धतीनं छान होते एकदम. तुम्हाला जर माझा ह्या खिचडीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.